श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी केलं जाणारं महालक्ष्मीचं व्रत कसं करायचं, याची पूजा मांडणी कशी करायची आहे, त्याचबरोबर या व्रतासंबंधी तुमच्या मनामध्ये जे जे प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओतून आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम या व्रताचा उद्देश सांगते, कारण कोणतंही व्रत आपण जेव्हा करतो तर ते करण्यामागे आपला काहीतरी हेतू असतो. तर मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी आपण जे काही महालक्ष्मीचं व्रत करत असतो तर ते आपल्याला सुख, शांती, समाधान, धनसंपत्ती मिळवण्यासाठी, त्याचबरोबर श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर कायमस्वरूपी राहण्यासाठी हे व्रत करायचं असतं. आता आपण पूजा मांडणीला सुरुवात कशी करायची ते पाहूया. मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी आपल्याला अशी पूजा मांडणी माता लक्ष्मीसाठी करायची असते. तिच्याच नावाने आपल्याला उपवास करायचा असतो. बऱ्याच वेळा मासिक पाळी, सुतक आणि इतर काही अडीअडचणी की ज्यामध्ये देवपूजा, व्रतवैकल्य करणे चालत नाही, त्यामुळे आपण पूजा मांडू शकत नाही, अशी काही कारणं तुमच्या बाबतीत घडली तर कदाचित मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर सुद्धा तुमचे एक दोन गुरुवार जास्तीचे होऊ शकतात. तर जोपर्यंत तुमचं व्रत संपत नाही, यावर्षीचे तुमचे चार किंवा पाच गुरुवार जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्हाला दर गुरुवारी अशीच पूजा मांडणी करायची आहे. दर शुक्रवारी ती उचलायची आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातले हे व्रत करताना दर गुरुवारी तुमच्या पूजा मांडणीचा हाच क्रम राहणार आहे. गुरुवारचा असा नियम आहे की गुरुवारी आपल्याला साफसफाईची कामं किंवा घरात जर जाळे जळमटे यापैकी काही आलं असेल तर ती कामं करायची नसतात. घरातली फरशीसुद्धा पुसायची नसते. तर बऱ्याच जणींच्या मनामध्ये प्रश्न येतो की पूजा मांडणी आपल्याला करायची आहे, आपल्या घरामध्ये देवकार्य होतं तर मग फरशी न पुसणं कसं काय? तर गुरुवारी आपण हळदीचे बरेचसे उपाय करत असतो. तुम्ही संपूर्ण घरातली फरशी पुसू नका. आदल्या दिवशी बुधवारी तुम्ही वाटल्यास तर सूर्यास्त होण्याच्या अगोदर पुन्हा एकदा फरशी पुसा आणि गुरुवारी फक्त जिथे पूजा मांडायची आहे तिथे तुम्हाला पाण्यामध्ये किंचितशी हळद मिक्स करून ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तुमचे सारवण्याचे घरसुद्धा असेल तर ते तुम्ही बुधवारी सारवून घेऊ शकता आणि गुरुवारी फक्त तिथे जागा स्वच्छ करून म्हणजे झाडून वगैरे पूजा मांडू शकता.
तर हा सर्वात पहिला आणि महत्त्वाचा नियम आहे, तो तुम्ही पाळा आणि त्यानंतर पूजा मांडणीला सुरुवात करा. मार्गशीर्ष गुरुवारच्या या पूजा मांडणीमध्ये आपल्याला एखादा पाट किंवा चौरंग लागतो आणि त्यावर देवांना आसन म्हणून एखादं स्वच्छ कापड आपल्याला अंथरून घ्यायचं असतं. यामध्ये कपडा नवाच पाहिजे असा कोणताही आग्रह नाही, मात्र कपडा स्वच्छ असावा एवढीच काळजी आपल्याला घ्यायची आहे. बऱ्याच वेळा कसं आपण वेगवेगळी व्रतवैकल्य करतो किंवा पूजा मांडणी करतो तर त्यामध्ये लालच रंगाचा कपडा पाहिजे, पिवळ्या रंगाचा कपडा पाहिजे असा नियम सांगितलेला असतो. मात्र मार्गशीर्ष गुरुवारच्या या पूजा मांडणीमध्ये असा कोणताही नियम नाही. काळ्या रंगाचे कापड सोडून इतर कोणत्याही रंगाचे कापड तुम्ही या पाटावर किंवा चौरंगावर देवी देवतांना आसन म्हणून अंथरलं तरीसुद्धा चालतं. त्यानंतर आपल्याला दिवा लावायचा असतो. तर कोणतीही पूजा मांडणी आपण जेव्हा करतो तर सुरुवातीला दिवा लावावा हा नियम आहे. तर दिवा तुम्ही तेलाचा लावा, तुपाचा लावा, हरकत नाही. तर दिव्याला सुद्धा हळदी कुंकू लावून फूल वाहून नमस्कार करायचा असतो आणि त्यानंतर आपल्याला कलश स्थापना करायची असते. दर गुरुवारी आपल्याला कलश स्थापना करायची असते. नारळ तोच वापरायचा, फक्त दरवेळा आपल्याला तांब्या स्वच्छ घासून धुवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये नवीन पानं लावून पाणी भरून हा कलश आपल्याला स्थापन करायचा असतो. बऱ्याच जणी विचारतील की आमच्या देवघरामध्ये ऑलरेडी कलश स्थापन केलेला आहे, तो घेतला तर चालेल का? तुमची कुलदेवी जर महालक्ष्मी माताच असेल तर तुम्ही तोच कलश घेतला तरीसुद्धा चालेल. मात्र तुमची कुलदेवी वेगळी असेल तर मात्र तुम्हाला तो कलश घेऊन चालणार नाही, कारण आपला देवघरातला जो कलश असतो तो कुलदेवीच्या नावाचा असतो आणि हा आपण माता लक्ष्मीच्या नावाने कलश स्थापना केलेली असते. तर कलश यामध्ये पाणी घ्यायचं, एक रुपयाचं नाणं, सुपारी, गंध, फुलं, हळदी कुंकू आणि अक्षता टाकून एक रुपयाचं नाणं, सुपारी ठेवायची आहे, फुलंसुद्धा टाकायचं आहे आणि पाच प्रकारची पाच पानं किंवा आंब्याची पाच पाने किंवा विड्याची पाच पाने या कलशामध्ये लावायची असतात. त्याचबरोबर आपल्याला नारळ जो आहे तो शेंडी वरती येईल अशा पद्धतीनं ठेवायचा असतो. तर अशी असते ही कलश स्थापना. कलशाला नंतर तुम्ही लाल किंवा पिवळ्या रंगाचा धागासुद्धा बांधून घेऊ शकता. पूजेचं साहित्य जिथं मिळतं तिथं तुम्हाला हा कलावा किंवा रक्षासूत्र ज्याला म्हणतात तर तो मिळून जाईल. आणि मग घरीच तुम्ही दोऱ्याचे पाच वेढे तयार करा आणि हळदी कुंकू लावून लाल पिवळा करू शकता आणि तो तुम्ही कलशाला रक्षासूत्र म्हणून बांधू शकता. नारळाला सुद्धा तुम्ही हळदी कुंकवाचा मोठा टिळा लावला तर तुम्हाला तो कलश आहे तो अतिशय सुंदर पद्धतीनं दिसून येईल. त्यानंतर कलशावर आपल्याला फुलं वाहायचं आहे. कलशाला सुद्धा धूपदीपांनी ओवाळून नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला व्रताचा संकल्प करायचा आहे. तुमचं जर पहिलंच वर्ष असेल तर व्रताचा संकल्प करायला अजिबात विसरू नका. आणि संकल्प करताना तीन वेळा हातावर पाणी सोडायचं. डाव्या हातात पाण्याचा चमचा घ्यायचा आणि उजव्या हातावर तीनदा पाणी सोडायचं. ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, गोविंदाय नमः असं म्हणत तीनदा पाणी सोडायचं आणि परत दोनदा आपल्या तळहातावर पाणी घेऊन ते आपल्याला प्यायचं आहे. तेव्हा म्हणायचं आहे ओम कृष्णाय नमः, ओम विष्णवे नमः. तर हा झाला संकल्प. तर संकल्पमध्ये काय सांगायचं असतं, आपण हे व्रत कशासाठी करतोय, किंवा बरेच जण पाच वर्ष हे व्रत करतात, कोणी कोणी कायमस्वरूपी करतात. तर तुम्हाला किती वर्ष हे व्रत करायचं आहे की कायमस्वरूपी करायचं आहे हे तुम्ही हे संकल्प करत असताना सांगायचं आहे. आता जे हे व्रत बऱ्याच दिवसापासून करत आहे त्यांनीसुद्धा प्रत्येक वर्षी पूजा करताना संकल्प केला तरीसुद्धा चालतो. तर तो फक्त पहिल्या गुरुवारी करायचा आणि ज्यांचं पहिलं वर्ष आहे त्यांनी तर करायचाच असतो. तर पहिलं वर्ष असो किंवा कितवंही वर्ष, पहिल्या गुरुवारी तुम्हाला संकल्प करायचा आहे. कारण संकल्प करून नंतरच आपल्याला त्याची सिद्धी करायची असते. म्हणजेच काय, ते व्रत आपल्याला पुढे न्यायचं असतं. संकल्प करून झाल्यानंतर काय करायचं, सर्वात प्रथम श्री गणेशांना स्नान घालायचं, त्यानंतर माता लक्ष्मीला स्नान घालायचं. तुम्ही स्नान घालताना दुधाचा वापर करू शकता, पंचामृताचा वापर करू शकता. तुमच्याकडे शंख असेल तर शंखामध्ये पाणी किंवा हळदी कुंकवाचं पाणी भरून सुद्धा तुम्ही देवी लक्ष्मीला आणि गणपती बाप्पांना स्नान घालू शकता. गणपती बाप्पांना सुद्धा हळदी कुंकू लावलं तरी सुद्धा चालतं. चंदन सुद्धा तुम्ही लावू शकता. माता लक्ष्मीला सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने कुंकवाचा आणि हळदीचा मळवट भरू शकता. तुम्हाला नसेल मळवट भरायचा तर साध्या सुध्या पद्धतीने हळदी कुंकवाचा टिळा लावला तरी सुद्धा चालतं. तर ज्यांच्याकडे शंख असेल त्यांनी शंखसुद्धा पूजेमध्ये ठेवला तरीसुद्धा चालतो.
मी तुम्हाला एकदम साध्या सोप्या पद्धतीने पूजा मी तुम्हाला सांगत आहे. तर म्हणजे एकदम साध्यातल्या साध्या व्यक्तीला हे व्रत अगदी सहज करता येईल अशा पद्धतीने सांगत आहे. मात्र तुमच्याकडे लक्ष्मीकारक म्हणून ज्या ज्या वस्तू असतील त्यासुद्धा तुम्ही या पूजेमध्ये ठेवल्या तरीसुद्धा चालतं. जसं की कमळगट्ट्याची माळ असेल, श्रीयंत्र असेल, त्याचबरोबर कवड्या असतील, कासव वगैरे असेल किंवा माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये जे जे काही साहित्य आपण वापरत असतो किंवा ज्या गोष्टींना महत्त्व आहे ते तुम्ही या पूजेमध्ये ठेवलं तरीसुद्धा चालतं. आता हे व्रत आहे ते स्त्री, पुरुष, विधवा, महिला, कुमारिका महिला अशा सगळ्या जणी करू शकतात. तर तुमच्याकडे जी काही या महालक्ष्मी व्रताची पोथी आहे तीच पोथी पूजेमध्ये ठेवली तरीसुद्धा चालतं, जेणेकरून तुम्हाला पूजा करण्यासाठी एक पोथी वापरता येईल आणि दुसरी पोथी तुम्ही तुम्हाला ती महालक्ष्मी व्रताची जी काही कथा वाचायची असेल, आरती वगैरे म्हणायची असेल की तुम्हाला व्रताबद्दल अजून माहिती हवी असेल तर त्यासाठी म्हणून वापरता येईल. तर मला इथे तुम्हाला सांगायचा हा उद्देश आहे की साहित्य आपल्याला उपलब्ध होत नसेल तर नाराज होण्याचं काही कारण नाही. आपल्याकडे जे साहित्य असेल त्या साहित्यातून मनोभावे आपल्याला माता लक्ष्मीची सेवा करायची आहे आणि तिच्यासाठी हे व्रत करायचं आहे. तर गणपती बाप्पांना सर्वात प्रथम ओवाळून घ्यायचं, धूप दीपानी, त्याचबरोबर परत एकदा तुम्ही त्यांना गंध लावू शकता. समोर आपल्याला विड्याची दोन पानं घेऊन त्यावर विड्याचं साहित्य ठेवायचं आहे. खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी, खारीक. फक्त हळकुंड जे आहे ते लेकूरवाळं असावं, म्हणजे हळदीला अजून एक दोन हळद फुटलेली असावी. एखादं म्हणजे सिंगल हळकुंड तुम्ही या विड्याच्या पानावर ठेवू नका. लेकूरवाळी हळद किंवा लेकूरवाळा हळकुंड ज्याला म्हणतात तर ते आपल्याला या पूजेमध्ये ठेवायचं आहे. माता लक्ष्मीला दुधाचा प्रसाद किंवा खिरीचा प्रसाद अतिशय प्रिय असतो. म्हणजे आपण नंतर खातो तो प्रसाद जोपर्यंत आपण देवासमोर ठेवतो तर तो नैवेद्य, तर असा दुधाचा नैवेद्य तुम्ही देवीसमोर ठेवू शकता. हा जो उपवास आहे तो आपल्याला फल आहार करून करायचा असतो. त्यामुळे तुम्ही या पूजेमध्ये सुद्धा पाच प्रकारची पाच फळं किंवा कोणत्याही प्रकारची कोणत्याही एका प्रकारचं फळ पाच या संख्येमध्ये ठेवलं तरीसुद्धा चालतं. यानंतर आपल्याला पाणीसुद्धा आठवणीनं ठेवायचं आहे. गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून गूळ खोबरं आठवणीनं ठेवा आणि तुम्ही शक्यतो फळ निवडताना अशा पद्धतीची निवडा की की त्यांना देठ असावा, पानं असावं. तर अशी जी फळं असतात ती पूजेमध्ये अतिशय महत्त्वाची मानली जातात आणि पूर्ण नैवेद्य मानला जातो. तर देठासह आणि पानासह असलेली फळं तुम्ही पूजेसाठी नैवेद्य म्हणून निवडायची आहे. गुरुवारच्या दिवशी एकदम सकाळी सकाळीच ही पूजा मांडली पाहिजे असं काही नाही. तुम्हाला जेव्हा वाटेल की एकदम शांत वेळ आहे, भले दुपार झाली तरीसुद्धा चालेल, शांतपणाने शांत मनाने जेव्हा तुम्हाला ही पूजा करता येईल त्यावेळेस तुम्ही ही पूजा मांडणी करायची आहे. आता बऱ्याच जणींचा हा प्रश्न येतो की ही कथा आहे महालक्ष्मी व्रताची, जिला आपण गुरुवारची कहाणी म्हणतो, तर ती कधी वाचायची? तुम्ही ती सकाळची पूजा करताना सुद्धा वाचू शकता किंवा त्यावेळेस तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही रात्री जेव्हा पूजा करता नैवेद्य दाखवण्याच्या अगोदर किंवा नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्ही ही कथा वाचू शकता आणि त्यानंतर तुम्ही आरती वगैरे करून तुमचा उपवास सोडू शकता. तर तुम्हाला हे सुद्धा कळलं असेल की गुरुवारचा हा जो उपवास आहे तो आपल्याला दिवसभर करायचा असतो. गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी पूजा केली, देवीला गोडाधवाचा नैवेद्य दाखवला की त्यानंतर तुम्ही हा उपवास सोडू शकता. आणि आठवणीने तुम्हाला गुरुवारचा हा उपवास सोडण्या अगोदर म्हणजेच माता लक्ष्मीला जेव्हा तुम्ही एखादा गोडधोड पदार्थाचा किंवा खीरपुरीचा वे वगैरे नैवेद्य दाखवला की त्यानंतर तुम्हाला गाईलासुद्धा आठवणीने नैवेद्य द्यायचा आहे. त्याला गोग्रास असं म्हटलं जातं. गाईच्या नावाने जो घास काढला जातो तर त्याला गोग्रास म्हणतात. तर तो सुद्धा आठवणीनं द्या. आणि जर तुम्हाला ते शक्य नसेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी का होईना थोडंसं अन्न जे आहे ते पक्ष्यांना किंवा मुक्या प्राण्यांना देऊ शकता. आता ही जी पूजा आपण करतो तर त्यावेळेस तुम्हाला माता लक्ष्मीचा एक बीजमंत्र असतो तो म्हणायचा असतो. तर माता लक्ष्मीचे बऱ्याच प्रकारचे बीजमंत्र आहेत, त्यापैकी तुम्ही बीजमंत्र विचाराल तर ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्रसुद्धा तुम्ही म्हणू शकता. मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी तुम्ही अशाच पद्धतीने पूजा मांडणी करायची आहे, महालक्ष्मीची पूजा करायची आहे. तुमच्या मनामध्ये ज्या काही इच्छा असतील त्या तुम्ही माता लक्ष्मीला सांगू शकता आणि ज्या गोष्टी तुम्हाला दिवसभरामध्ये करणे शक्य होईल त्या दिवसा करा. ज्या गोष्टी तुम्हाला रात्री करायच्या आहेत त्या तुम्ही रात्री केल्या तरीसुद्धा चालेल. जसं की कहाणी वगैरे तुम्हाला दिवसा वाचन शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी वाचली दिवे लागणीच्या वेळा, म्हणजे संध्याकाळी जेव्हा आपण पुन्हा एकदा महालक्ष्मीची जेव्हा पूजा करतो तेव्हा वाचली तरीसुद्धा चालेल. महालक्ष्मीची आरती जी आहे ती पुस्तकावर सुद्धा दिलेली आहे.
तर तशी बघून तुम्ही म्हणू शकता. आणि ज्या दिवशी तुमचं हे व्रत असतं त्या दिवशी मात्र दुपारी झोपत जाऊ नका. महालक्ष्मीचं व्रत काय, तुम्ही जेव्हा कोणतंही व्रत करता तर त्या व्रताच्या दिवशी आपल्याला दुपारी किंवा दिवसभरामध्ये झोपायचं नसतं, नाहीतर त्या व्रताचा काहीही फायदा होत नाही. तरी यंदा म्हणजे दोन हजार चोवीस या वर्षामध्ये चार गुरुवार आहेत आणि मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात सोमवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीसला होत आहे. पहिला गुरुवार आहे पाच डिसेंबरला. ज्यांना मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे गुरुवार करता येत नाही त्यांनी कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये या गुरुवारची सुरुवात केली आणि त्या महिन्यामध्ये किती गुरुवार येतील तेवढे गुरुवार केले तरीसुद्धा चालतं.